आजच्या बैठकीचे सन्मानीय आपल्या पिढीचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्री मस्के साहेब उपस्थित सर्व तेजुरी मान्यवर उपस्थित शरद पवार साहेब पक्षाच्या भूत असेल किंवा गाव पातळीवर या दहशेदी तालुक्यामध्ये काम करणारे सर्वजण तुम्ही बहादर मित्रांनो जिल्हा परिषद पंचायत समिती असेल नगरपालिका असेल बरेच शहरामध्ये हार वार्डचा मी सर्वे केलाय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबतीत सुद्धा जिल्हाध्यक्षाला फोनवर सुद्धा संपर्क सांगितलाय खासदार साहेबांना सुद्धा सांगितलं कुठल्या शेती निवडण परंतु बोलत असताना खरं बोललं तर राग माझ्या माझ्यासारख्या माणसाला जाण बुजून टाळण्याचा प्रयत्न चालू आहे मुलीला आयुष्यात कधी भीक झाली नाही तसंच संघर्ष गेल्या वीस वर्षापासून त्या घराण्याच्या विरोधात केलाय जे मॅनेज होणार आहे जे लोकसारख्या नाही नाही बोल लागून गेले मला धमकी देणारे रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे ती रेकॉर्डिंग सुद्धा मला ऐकून दाखविणार आहे माझ्यासारखेला जर धमकी देत असतील ह्याच्यासाठी विधानसभेला काढलंय मास्ट अंगावर घेतले आणि धमकी आमच्या सरकारला तुम्ही पट्टे साहेब दिली गेले का तुम्ही माझ्यासारख्या धमकी देत आहे हे चालणार नाही पक्षापैकी अध्यक्ष साहेब मुद्दा बोलतोय ते करूया तुम्हाला रेकॉर्डिंग आत्ता वाजून दाखवणार मी अध्यक्ष साहेब परमजे आहे का रेकॉर्डिंग वाजून अध्यक्ष अध्यक्षाला परवानगी नाही तुम्हाला व्हायची पडली मित्रांनो वातावरण चाललंय तुम्ही निधना साथी न सर्वजन काम आणि जिल्हा परिषद पंचायत समिती या परळीमध्ये आणि नगरपालिका सुद्धा अध्यक्ष साहेब तुमच्या नेतृत्वाखाली अध्यक्ष साहेब कोर कमिटी करा शहराची वेगळी आणि ग्रामीणची वेगळी कोर कमिटी करा आणि कोर कमिटी जे रिझर्विव्ह सर्वेचा असेच उमेदवार त्या का ठिकाणी द्या या परिसरामध्ये भयभव एकत्रित आल्यामुळं परंतु अध्यक्ष साहेब या परेडमध्ये आपल्याच कार्यकर्त्याच्या शहरामध्ये खासदार साहेबांनी मला सांगितलं सांगितल्यानंतर अध्यक्ष साहेबांशी जोडा थोडक्यात बोललो आणि मी कामाला लागलो ऑफिस करून घातला आणि ते आपण मला करता नाही राजभाऊनच्या विरोधात मला माझ्या विरोधात राजभवना देशमुख साहेबांच्या विरोधात मला माझ्या विरोधात देशमुख साहेबला असं जर पदाधिकारी कोणी काम करीत असेल तर त्याची खबुरी आम्ही घेणार नाही औरंगाच्या नेतृत्वाखाली राज्यसाहेब जिल्हाधिका नेतृत्वाखाली ग्रामीण भागामध्ये आम्ही पण अशी चापसुगरी करणारे दिवस करतात आणि संध्याकाळी थड्या घटणारे आम्ही घेणार आहे व्हिडिओ आहे सगळे सगळे सगळ्या जिल्हाध्यक्षालाही माहिती पण निवडणुका तोंडावर असल्यामुळे आम्ही शांत आहे कुणाचे <laughs> मन दुबी नाहीत परंतु पक्षाचा कार्यकर्ता म्हणून ठिकाणी बोलावं कम्युनिस्ट चळवळीमध्ये पस्तीस वर्ष घातले मित्रांनो अशा भांग्या भुंग्याकडे लक्ष देऊ नका पवारसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी रात्र दिवस एक करा आणि आपण निश्चितच आघाडीच्या वतीनं या पंचायत समितीवर आपण छायना फडकल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी अध्यक्ष तुमच्या समोर बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो संपत्त क्लब जिंदाबाद